जणू का आपण वृक्ष लावतोय असं म्हणजे आज आपला उपक्रम होता ना. गणेश, फोटो घे फक्त, आपण आतमध्ये हे करू.
ओके.
मी लक्ष गेलं.
आणि मी यांना विचार मी यांना काय विचारलं विचारा.
दोघांना शंभर वर्ष आयुष्य.
On time direct. बरोबर टाइम.
कुठे गेले म्हणजे? सुरेश दादा फोन करतो, सुरेश दादा.
डायरेक्ट लावायची का?
फुकट नेऊन ठेवलं.
कुठे गेले म्हणजे? सुरेश दादा फोन करतो, सुरेश दादा.
डायरेक्ट लावायची का?
फुकट नेऊन ठेवलं.
कोण येते का अजून?
ए, संतो सगळ्यांचे कार्ड फोटो नाही मगाच्या सारखे तोंड बघून लोक
जमलेत, वृक्षारोपणची लागवड आहे. काय नियोजन असणार आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी वृक्षारोपण लागवड करणार आहात?
सर्वांना पहिल्यांदा सप्रेम नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट या शुभदिनी आपल्या पिंपरी पेंढार या ठिकाणी सर्वोदय पतसंस्था पिंपरी पेंढार आणि शिवजन्मभूमी युवा मंच यांच्या वतीने माननीय सुरेशदादा किसनराव दुर्गुडे आणि सौ सुनंदाताई सोपानदादा दुर्गुडे यांचा पाच जूनला वाढदिवस होता. त्यांनी या ठिकाणी जे आपलं नॅशनल हायवे आहे तिथपासून तर इथपर्यंत वृक्षारोपण करा अशी संकल्पना मांडली आणि त्या धर्तीवर त्यांनी ती झाडं द्यायची कबूल केली. आपल्याला थोरात नर्सरी यांच्या माध्यमातून लक्ष्मी तरू ही अतिशय सुंदर अशी सावली देणारी झाडं आणि चोवीस तास ऑक्सिजन देणारी झाडं आपल्याला मिळालेली आहेत. ती झाडं देणारी आहेत सुनंदाताई सोपानदा दुर्गुडे आणि सुरेशदा किसन दुर्गुडे यांचे पहिल्यांदा मी समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार आणि शिवजन्मभूमी युवा मंचाच्या वतीने सरशी स्वागत करतो. त्यांच्या संकल्प संकल्पनेतून त्यांनी कुठली बॅनरबाजी न करता, कुठल्या हॉटेलवरती जेवण न देता आपला वाढदिवस हा एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा करण्याचा उपक्रम केला आहे. पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी आपले गाव गावातील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, त्यांचे सुद्धा मी शिवजन्मभूमी युवा मंच आणि सर्वोदय पतसंस्था यांच्या वतीने जाहीर आभार मानतो. या कार्यक्रमासाठी त्यांनी आपला बहुमूल्य वेळ दिला आहे, सर्वांचे आभार मानतो. आणि यानंतर
अमोल जास्त घ्या.
शिवाजी महाराज की जय.
थोडी माती टाकला फक्त हाताने झालं.
या ना शेठ, पुढे या ना.
हो ताई, गणेशराव, गणेशराव.
या ना इकडे, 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 अरे इकडे. साहेब जाधव यांच्या फौजी यांच्या हस्ते लावण्यात येत आहे.
जाधव, चंद्रकांत जाधव साहेब.
त्यांनी ते लावावं ही नम्र विनंती.
ये विनंती, चला.
या इकडे.
आणि मी यांना विचार आम्ही यांना काय विचारलं विचारा.
योगायोग आहे तुमचा. किती
Same on time direct. बरोबर.
जणू का आपण वृक्ष लावतोय असं म्हणजे आज आपला उपक्रम होता ना.
हा.
गणेश, फोटो घे फक्त, आपण आतमध्ये हे करू.
ओके.